पोर्टलेड डेव्हलपमेंट हे जगाचं मॉडेल आहे. देशाच्या सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट कंटेनरचं ट्रॅफिक जेएनपीटी पोर्ट हँडल करतं. आता हे जे वाढवण पोर्ट ज्याला आपण आता मान्यता मिळवली, हे जेएनपीटी पेक्षा तीन पट मोठं आहे. आपल्या मुंबई किंवा महाराष्ट्राची जी अर्थव्यवस्था आहे ती गेले वीस वर्ष जेएनपीटी पोर्टने आपल्याला जी प्रायमसी दिली ती पुढचे वीस वर्ष आपल्याला वाढवणचं पोर्ट देणार आहे. हा बंदर हे तयार करताना आमच्या मासेमारी करणाऱ्यांकरता त्या ठिकाणी अत्याधुनिक फिशिंग हार्बर आम्ही तयार करणार आहोत. हे वाढवणचं जे पोर्ट आहे हे पुढच्या वीस वर्षाची आपली ग्रोथ जी आहे ती ग्रोथ त्या ठिकाणी डिफाईन करू शकेल.
maharashtra में दहानू तालुका में पालघर जिले में वधावन पोर्ट, ये पोर्ट इतना इम्पोर्टेंट पोर्ट है. इस पोर्ट का आज अप्रूवल हुआ है. छिहत्तर हज़ार दो सौ करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है. छिहत्तर हज़ार दो सौ करोड़ रुपीस का प्रोजेक्ट है.